या ठिकाणी आपले काळजी घ्यायची. नमस्कार sir,
Good morning sir.
good morning. Good morning. आपला परिचय द्या संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला.
मी बालासाहेब श्रीरंग देवमाने, राहणार पळसखेडा, तालुका के, जिल्हा बीड.
येस. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता सर आपण?
शेती आणि ड्रायव्हिंग करतो सर मी.
शेती करता आणि ड्रॉइंग करता. आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कधीपासून जोडला गेलात आणि कशासाठी आला होता?
हो सर. हे वजन वाढल्याच्या कारणामुळे आलो सर आम्ही. कमीत कमी आज दहा तारखेला पाच महिने होतील आम्हाला.
ओके, म्हणजे पाच महिने होतील दहा तारखेला वजन वाढलं होतं म्हणून या परिवारामध्ये आला होता. किती वजन वाढलं होतं सर?
माझं नऊ किलो वाढलं होतं, फॅमिलीचं भरपूर वाढलं होतं सर. त्र्याण्णव किलो वजन होतं फॅ- आमच्या मंडळीचं.
ओके, तुमचं स्वतःचं नऊ किलो वजन वाढलं होतं आणि मॅडमचं नव्वद किलो वजन झालं होतं.
हा सर.
ओके, तर मग याच्यामुळे आपल्याला काय चॅलेंजेस होते स्वतःला तुम्हाला?
चॅलेंजेस मला जास्त नव्हते सर, फक्त हा गळाटा व्हायचा, हातपाय दुखायचे, एवढं सुरुवात झाली माझी. पण मंडळीला असं म्हणजे चालताच येत नव्हतं, अशी बसून सारखायची घरात.
बसून जागेवर सरकत होते, एवढी परिस्थिती वाईट झाली होती.
हा सर.
ज्यावेळेस परिवारासोबत जॉईन झाला होता तेव्हा नेमकी काय परिस्थिती होती मॅडमची?
चालताच येत नव्हतं मॅडमला सर आमचं, म्हणजे ते असं बसूनच होतं ते घरात.
ओके, हे कधीपासून होतं?
हे कमीत कमी सात आठ वर्ष झालं सर.
सात आठ वर्षापासून होतं हे.
वाढत गेले वरची.
याच्यासाठी काही प्रयत्न करत होतात का?
बस दोन तीन लाख रुपये घालवले सर दवाखान्यात.
तीन लाख रुपये दवाखान्यात घातले.
Yes sir.
काय सांगायचे डॉक्टर साहेब?
डॉक्टर काय सांगायचे, हे गोळ्या घ्या, हे घ्या, ते घ्या, या म- एक महिन्यानी या, दोन महिन्यांनी चेकअपला या, हेच दुसरं काय नव्हतं. फक्त व्यायाम करा म्हणायचे, पण तिला व्यायाम करता येत नव्हता, उठून चालता येत नव्हतं.
ओके, व्यायाम करणं शक्यच नव्हतं, कारण की उठूनच चालता येत नव्हतं, तर व्यायाम करण्याचा प्रश्नच नव्हता. आणि मग त्या परिस्थितीमध्ये आपण गोल्डन स्टार फॅमिली बरोबर आलात आणि मग त्याच्यामध्ये काय काय बदल झालेत आता?
हो सर. बदल भरपूर झाले सर. तिचं आता कमीत कमी पंधरा किलो वजन कमी झालंय, माझं सहा किलो वजन कमी केलंय सर मी पाच महिन्यात.
ओके, मॅडमने पंधरा किलो वजन कमी केलं आणि तुम्ही सहा किलो वजन कमी केले. मग या पंधरा किलो वजन कमी झाल्यामुळे मॅडम मध्ये काय बेनिफिट मिळालेत आता त्यांना?
उठून उभारते आता, उठून वर्कआउट करते, पंधरा वीस मिनिटं उठून करते, बसून काही उठून काही असं वर्कआउट करते, उभा राहून स्वयंपाक करते, सगळं ओके करते sir.
Yes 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 yes. म्हणजे ज्यांना चालता येत नव्हतं, रांगून चालत होत्या, ती व्यक्ती आज उठून पंधरा ते वीस मिनिटं वर्कआउट करायला सुरुवात झाली, काही वेळ बसून करतायत, एवढी सारी परिस्थिती होती. आणि या वाढलेल्या वजनाबरोबर ज्या डिसऑर्डर होत्या त्याच्यामध्ये काय बेनिफिट मिळालाय?
आम्हाला दोघांनी बीपीच्या गोळ्या चालू होत्या सर. मला कमीत कमी दोन ते चार पाच वर्ष झालं, मंडळीला कमी आठ नऊ वर्ष झालं सर बीपीच्या गोळ्या चालू होत्या.
ओके, चालू होत्या, म्हणजे आता बंद झाल्या तर?
आता नॉर्म बंद नाही केले सर, आणि डॉक्टरांनी काही सांगितलं नाही, पण नॉर्मल मध्ये आलोय. ऐंशी एकशे वीस वर दोघांचं पण बीपी आहे आमचं.
क्या बात आहे, म्हणजे अजून बंद नाहीत, परंतु डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांनी चालू आहे त्यांची ट्रीटमेंट, परंतु त्यांना त्याचे नॉर्मल रेंज आलेले आहे. नक्कीच खूप छान असा बदल झाला आहे. हा बदल कशामुळे शक्य झाला असं वाटतं?
सर वीस टक्के वर्कआउट, सकस संतुलित आहार ऐंशी टक्के आणि कोचचं मार्गदर्शन. आमचे कोच आहेत सर ललिता मगर आणि रामगाडे.
क्या बात है. ललिता मॅडम आणि राम गाडे सर. म्हणजे ललिता मॅडमनी त्यांच्यावरती जी परिस्थिती आली ती त्या परिस्थितीमधून एका कुटुंबाचं आयुष्य बदलण्याचं कार्य केलं. आज एवढा सुंदर असा बदल त्यांच्या माध्यमातून एका परिवारामध्ये आलाय. तर हा बदल झाल्यानंतर आज काय वाटतंय सर आपल्याला?
एकदम हेल्दी हेल्दी वाटतंय सर, आज एकदम मस्त वाटतंय. आहारामुळे जगातील नंबर वन सकस संतुलित आहार आहे.
येस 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 नक्कीच खूप खूप अभिनंदन.
मॅडमशी बोला सर थोडस.
येस नक्कीच. नमस्कार,
नमस्कार, गुड मॉर्निंग
नमस्कार.
कसं वाटतंय आज?
छान वाटायल्यात.
छान वाटायलंय.
हं.
चांगला आहे का आहार?
आहार पण छान आहे आणि फ्रेश वाटतं. आ, दुपारी झोपत होते, आता झोपत नाही, काही नाही, सारखे इकडं तिकडं फिरण्यावरच असते आणि व्यायाम पण चांगला.
ओके.
दोन टाइम.
दुपारी झोप लागत होती.
हा, दोन टाइम आहार घेते. आळस येतो आता, दुखत होते पाय ही दुखतेतच, अजून कमी नाही झालेलं जास्त वजन, पंधरा किलो झाले.
पंधरा किलो वजन कमी झालंय. नक्कीच, कारण की एवढ्यात तुम्ही म्हणजे उठता न येणारा व्यक्ती आज पंधरा किलो वेट लॉस करू शकतो, हा खूप मोठा बदल आहे.
आणि बीपी पण नॉर्मल आलेला आहे.
आणि बीपी पण नॉर्मल आली.
हं.
नक्कीच खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. हा बदल कशामुळे झालाय असं वाटतंय बरं आपल्याला?
वीस टक्के व्यायाम आणि ऐंशी टक्के सकस संतुलित आहार आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन.
दोन टाइम आहार घेता आपण?
हा, दोन टाइम घेते, एक टाइम जेवण करते.
क्या बात आहे, खूप सुंदर. मग भूक लागत नाही का आपल्याला?
नाही लागत सर.
क्या बात आहे, खूप सुंदर. आणि
दुखाय डोकं दुखायला तरी आफ्रेश पेलं की लगेच डोकं पण राहतं माझं.
ओके, म्हणजे डोकं दुखायला लागलं, एनर्जी ड्रिंक घेतलं की डोकं दुखायचं पण राहतं.
हो.
यस, खूप सुंदर बदल आहे, ट्रान्सफॉर्मेशन आहे. आणि छान अशीच आता चांगली सवय लागली की व्यायाम करायची आणि आहार घ्यायचा, मस्त फिट राहायचं.
व्यायाम करते सर, थोडंच बसते खुर्चीवर, खुर्चीवर बसून नाही, सुरुवातीला आणि शेवट व्यायाम करते दहा वीस दहा वीस मिनिटं.
ओके, म्हणजे सुरुवातीला दहा वीस मिनिटं, शेवटला दहा वीस मिनिटं व्यायाम करतायत आणि बाकी मग बसून जेवढा शक्य होईल तेवढा करतायत आणि खूप छान असा बदल झालाय.
हा.
येस, नक्कीच खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन तुमच्या दोघांचंही.
हो.
आणि या ठिकाणी डिस्क्लेमर देईल मी की देवमाने फॅमिलीचा हा वैयक्तिक बदल आहे. मॅडम मध्ये खूप जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन झालाय. जी व्यक्ती अं, खाली बसून सरकून सरकून चालावं लागत होतं, ती व्यक्ती आज उभा राहून व्यायाम करायला लागली. हा सुंदर बदल मॅडम मध्ये झालाय. आणि सरांचाही पाच किलो वेट लॉस, सहा किलो फॅट लॉस झालंय. तुम्हाला काय डिसऑर्डर होत्या, त्यातून काय बदल झालाय का सर?
सर. सर डॉक्टरने आमच्या फॅमिलीला असं सांगितलं होतं, Hello sir.
Yes yes.
डॉक्टरनी फॅमिलीला, आमच्या मंडळीला असं सांगितलं होतं सर की तुम्ही बसू नका आता, खुर्चीवर बसा. गावाला गेला तरी तुम्हाला खुर्ची घेऊन जायला लागेल सोबत, कारण बसल्यामुळं खालची बाजू सगळी सडायला लागली, तुम्ही काय खुर्चीवर बसू नका.
Yes yes yes.
इथपर्यंत सांगितलं होतं त्यांनी.
मग डॉक्टरांकडे गेले आता डॉक्टर साहेब काय म्हणते?
आम्ही डॉक्टरकडे गेलोच नाही सर, पाच महिने झाला आम्हाला कसली मेडिकलची गोळी नाही ना कुठली बी नाही. बीपीची फक्त एक गोळी चालू आहे, ती बी डॉक्टरने बंद करतील आता सांगता येत नाही कधी करतील.
Yes yes yes. परंतु बाकी बाकी आता मेडिसिन नाही आणि हॉस्पिटलला व्हिजिट पण करायची गरज नाही बसली आपल्याला.
नॉर्मल नाही सर.
येस, नक्कीच. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की ह्या देवमाने परिवाराचा वैयक्तिक बदल आहे. त्यांनी जगातील नंबर वन सकस संतुलित आहार घेतलाय आणि त्या माध्यमातून मॅडमचं पंधरा किलो फॅट लॉस झालंय आणि सरांचं सहा किलो फॅट लॉस झालंय आणि जबरदस्त असा ट्रान्सफॉर्मेशन झालाय. हा बदल होण्याचं मुख्य कारण म्हणजे जगातील नंबर वन सकस संतुलित आहार, योग्य असं कोचचं त्यांचं मार्गदर्शन आणि डेली बेसिसवरती गोल्डन स्टार फॅमिली सोबत वर्कआउट करतायत, त्याच्यामुळे ह्या परिवारामध्ये बदल झालाय. खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा आपल्याला. अजून याच्यापेक्षा हेल्दी, हॅपी, निरोगी आयुष्य आपल्या जीवनामध्ये येणार आहे आणि त्यासाठी योग्य असं मार्गदर्शन चालू ठेवा आपल्या कोचच्या माध्यमातून बदल घडतो.
Thank yes sir, yes, thank you.
Yes yes, thank you.